नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. चर्चा म्हणजे दत्तात्रय भरणे हे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत आणि त्यांच्या सत्कार समारंभाचा कार्यक्रमाचं आयोजन, तर त्याच विषयावरती आजची चर्चा घेऊन आलोय. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे. 2024 म्हणजे हे वर्ष लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक यातच गेलेलं आहे. म्हणजे लोकसभा इलेक्शनमध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडीला मॅन्डेट मिळालं राज्यामध्ये आणि विधानसभेला मात्र महाविकास आघाडीचं पानिपत झालं आणि महायुतीला तब्बल 233 जागा मिळालेल्या आहेत, आपण बघितलेलं आहे. तर त्यातच महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल ही चर्चा जोरदार होती. म्हणजे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद कोणाला मिळेल, मराठा समाजाला मिळेल का ओबीसीला मिळेल का देवेंद्र फडणवीस होतील, हे ह्याची चढाओढ लागली होती. तर मात्र त्याचा सस्पेन्स संपलेला आहे. ते आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस हे सर्वांना भारी ठरले. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार म्हणजे एक फुल दोन हाफ अशी परिस्थिती महाराष्ट्राची आहे. त्यातच आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ विस्तार कधी होईल अशी चर्चा जोरदार होती. महाराष्ट्राचा मंत्रिमंडळ विस्तारासाठी लोकांचे डोळे लागून राहिले होते. त्यातच आमदारांचे देखील डोळे म्हणजे फिल्डिंग लागली होती. सगळेच्या सगळे आमदार हे मुंबईमध्ये तळ ठोकून होते. त्यानंतर सांगितलं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी सांगितलं की अधिवेशन काळामध्ये आपल्याला मंत्री म्हणजे शपथविधी घ्यायचा आहे. तर ते अधिवेशन नागपूरला ठेवल्यामुळं पुन्हा सगळ्या आमदारांचे पळापळ नागपूरला झाली. नागपूर सगळ्या आमदारांनी गाठलं. आपल्या आमदारांनी फिल्डिंग लावली की आपला मंत्रिमंडळामध्ये विस्तारामध्ये आपला चान्स लागेल. परंतु भल्या भल्यांचा चान्स हुकला. जसा सुधीर मुनगंटीवार असेल, तानाजी सावंत, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार असे अनेक मंत्री घरी बसले आणि नवीन मंत्र्यांना संधी मिळाली. त्यातच शिवसेनेच्या बऱ्याच नवीन मंत्र्यांना संधी मिळाली. अजित पवार गटाच्या बऱ्याच जणांना नवीन आमदारांना संधी मिळाली. अजित पवार गटाचे तर छगन भुजबळ यांना देखील डावलण्यात आलं, आपण पाहिलं. आणि <clears throat> त्यातच इंदापूर तालुक्याचे जे विद्यमान आमदार म्हणजे 2014 पासून जे निवडून आले, म्हणजे 2014 19 आणि 2019 ते 24 आणि आता तिसरी टर्म म्हणजे 2024 ते 29 अशी तब्बल 3 टर्म निवडून आलेले दत्ता मामा भरणे यांचा देखील मंत्रिमंडळामध्ये चान्स लागलेला आहे. कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे. दत्तात्रय भरणे म्हणजे इंदापूर तालुक्याला आजवरच्या इतिहासात म्हणजे इतर जातीचा म्हणजे मराठा सोडलं तर इतर जातीचा कुणीही आमदार जास्त वर्षे राहिलेला नाही, हे चित्र आहे. म्हणजे 1952 पासून शंकरराव पाटील यांनी इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये राजेंद्र कुमार घोलप यांना 5 वर्षासाठी संधी देण्यात आली. त्यानंतर मात्र दत्ता भरणे यांचेच सासरे म्हणजे यांच्या बंधूंचे सासरे गणपतराव पाटील कळसकर म्हणजे कळसचे आमदार यांना मात्र 10 वर्षे मिळाली होती. त्या काळामध्ये 1990 आणि 1995, 1990 85 आणि 1990 अशा 2 टर्म गणपतराव पाटील यांना मिळाल्या होत्या. त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी तब्बल 20 वर्षे इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आणि 2014 साली हर्षवर्धन पाटलांचा पराभव करून दत्तात्रय भरणे हे इंदापूर तालुक्याचे आमदार झाले. 2014, 2019 आणि 2024 म्हणजे इतर जातीच्या आमदाराला 5 वर्षे ते 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी 10 वर्षापेक्षा मिळाला नव्हता, परंतु दत्तात्रय भरणे यांना तब्बल 15 वर्षाचा कालावधी आता मिळालेला आहे. आणि 2029 ला देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणेच उमेदवार असणार आहेत, इतर कोणाला उमेदवारी मिळणार नाही. किती जरी आप्पासाहेब जगदाळे असतील किंवा अजून कोणी असेल, त्यांनी किती जरी जणांनी उमेदवारीसाठी प्रयत्न केले तरी ती उमेदवारी मात्र दत्तात्रय भरणे यांनाच मिळणार, प्रदीप गारटकरांना देखील मिळणार नाही. आणि 2024च्या निवडणुकीमध्ये तब्बल 20,000 19,300 मतांनी निवडून आलेले दत्तात्रय भरणे यांना अजित पवारांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. दत्तात्रय भरणे हे अजित पवार यांच्या एकदम जवळचे मानले जातात. त्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली असता इंदापूर तालुक्यामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. इंदापुरामध्ये जागोजागी स्क्रीनवरती त्यांचा मंत्रिपदाचा शपथविधी दाखवला गेला आणि तो पाहिला देखील अनेक जणांनी. आणि मंत्रिमंडळाची शपथ घेतल्यानंतर आज दत्तात्रय भरणे हे नागपूरवरनं इंदापूरला येणार आहेत आणि उद्या त्यांचा म्हणजे जंगी असा नागरिक सत्कार होणार आहे. त्यातच तालुका दौरा देखील होतोय की काय, परंतु इंदापूर तालुक्यातल्या लोकांनी, जनतेने जे भरभरून मत असं दिलं त्या मतदारांनी त्यांचा कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्यामुळं सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात मात्र ज्यांनी मतं दिली नाहीत असे देखील सगळ्यात पुढे येणार आणि ज्यांनी मतं दिली त्यांना मागं सारून ज्यांनी मतं दिली नाही ते मोठ्या मोठाले हार घेऊन येणार आणि भरणे मामा यांच्या गळ्यात हार घालणार. हे पण तेवढंच खरं आहे की म्हणजे ज्यांनी मतं दिलेली नसतात ते सगळ्यात अगोदर पुढे असतात. असं वातावरण अनेक ठिकाणी, म्हणजे तुम्ही कुठं जावा तसंच असतो. जो निवडून येतो त्याच्या पाठीमागच सगळे जातात. ज्यांनी नाही मतं दिली, काम नाही केलं, तो सुद्धा त्याच्या पाठीमागे जात असतो. तर अशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. म्हणजे एकंदरीत इंदापूर तालुक्याने उद्या दत्तात्रय भरणे यांचा जंगी असा सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एकंदरीत एवढंच. आज कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.